नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या भागात. आजच्या कथेचं नाव आहे भुताळी जहाज. इव्हान व्हॅसिली हे जहाज अठराशे सत्त्याण्णव मध्ये सेंट पीटर्सबर्ग इथे बांधण्यात आले. जहाजाला ट्रिपल एक्सपान्शनचे एकच इंजिन होते. जहाजाचा सांगाडा लोखंडी पट्ट्यांपासून बनवण्यात आलेला होता आणि डेक व इतर बांधकाम लाकडाचं होतं. जहाजाच्या साठवणीच्या जागेत एका सफरीत पंचवीसशे मैल अंतर कापण्याइतका कोळसा साठवण्याची सोय होती. सुरुवातीचे पाच वर्ष बाल्टिक समुद्रातून फिनलंडच्या आखातात इव्हान व्हॅसिली व्यवस्थित मालाची ने-आण करत होते. या पाच वर्षाच्या काळात जहाजावर कोणतीही अप्रिय घटना घडली नाही. एकोणावीसशे तीन मध्ये जपानविरुद्ध होऊ घातलेल्या युद्धासाठी रशियन सरकारने ते ताब्यात घेतले आणि व्लादिव्होस्टॉक इथे युद्ध साहित्य नेण्याची कामगिरी त्याच्यावर सोपवली. उत्तर समुद्रातून निघून अटलांटिक महासागरातून आफ्रिकेच्या पश्चिम किनाऱ्याने मार्गक्रमणा करत जहाजाने दक्षिण आफ्रिकेतील केपटाऊन गाठले. या ठिकाणी जहाजात कोळसा भरण्यात आला. केपटाऊन सोडल्यावर केप ऑफ गुड होपला वळसा घालून पूर्व किनाऱ्याने जहाजाने झांझिबार बेट गाठलं. हिंदी महासागरातून पुढे मजल मारण्याच्या दृष्टीने जहाजात जास्तीचा कोळसा भरण्यात आला. आतापर्यंतचा जहाजाचा प्रवास अगदी सुनियोजित प्रकारे सुरू होता. जहाजाने झांझिबार बेट सोडून हिंदी महासागरात प्रवेश केला आणि डेकवरील खलाशांना अनेकदा आपल्या आसपास कोणीतरी वावरत असल्याचा भास होऊ लागला. आपल्यावर कोणाची तरी सतत नजर आहे असं प्रत्येकाला वाटत असे. प्रत्यक्षात कोणाच्याही नजरेस काही पडलं नाही तरी आपल्या अवतीभोवती कोणतीतरी अज्ञात शक्तीचं वावरणं असल्याचं सर्वांनाच जाणवत होतं. वातावरणात येणारी थंड हवेची अनैसर्गिक झुळूक त्या शक्तीच्या अस्तित्वाची जाणीव करून देत होती. मात्र अद्यापही कोणतीही अप्रिय घटना घडलेली नव्हती.
एका संध्याकाळी पहारा बदलण्याच्या वेळी डेकवरील खलाशांना एक आकृती दिसली. मानवी आकाराच्या त्या आकृतीला स्पष्ट दिसून येतील असे कोणतेही अवयव दिसत नव्हते. पारदर्शक आणि धुरकट दिसणारी ती आकृती रात्रीच्या अंधारात चमकत होती. डेकच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत जाऊन ती आकृती एका लाईफबोटीमागे अदृश्य झाली. हा विलक्षण प्रकार पाहून डेकवरील सर्वांचीच पाचावर धारण बसली. परंतु अद्यापही त्या आकृतीने आपला प्रताप दाखवण्यास सुरुवात केली नव्हती. मजल दरमजल करीत जहाज चीनमधील पोर्ट ऑर्थर या मिलिटरी तळापाशी पोचलं आणि खलाशांच्या दुर्दैवाचे दशावतार सुरू झाले. पोर्ट ऑर्थरला पोचण्यापूर्वी आदल्या रात्री एका खलाशाने जोरदार किंकाळी फोडली. त्याला शांत करण्याचा काहीजण प्रयत्न करू लागले. काही क्षणातच सर्वांनाच आपण काय करतो आहोत याचं भान उरलं नव्हतं. कोणाचाही स्वतःवर ताबा उरला नव्हता. स्वतःला आणि एकमेकांना बदडण्यास त्यांनी सुरुवात केली. एका खलाशाने झेंड्याची काठी उपसून इतरांवर हल्ला चढवला. काही वेळ हा गोंधळ असाच सुरू राहिला. अकस्मात ॲलेक गोविंकी या खलाशाने डेकची कड घातली आणि स्वतःला समुद्रात झोकून दिलं. रात्रीच्या अंधारात अथांग सागरात तो बुडाला आणि डेकवरील परिस्थिती जादूची कांडी फिरावी तशी पूर्वपदावर आली. पोर्ट ऑर्थर इथल्या रशियन अधिकाऱ्यांनी खलाशांच्या कहाणीवर विश्वास ठेवण्याचं साफ नाकारलं. पूर्वनियोजित योजनेप्रमाणे जहाज व्लादिव्होस्टॉक इथे नेण्याचा त्यांनी कॅप्टनला आदेश दिला. पोर्ट ऑर्थर सोडून जहाजाने पुढचा मार्ग पकडला. सुरुवातीच्या दोन दिवसात काहीही न झाल्याने सर्वांच्याच मनावरील ताण कमी झाला. तिसऱ्या दिवशी पुन्हा त्या शक्तीने आपली चुणूक दाखवली. डेकवरील खलाशांचा स्वतःवरील ताबा पूर्णपणे उडाला. आपस आपापसात त्यांची जोरदार भांडणे आणि मारामाऱ्या सुरू झाल्या. आपण काय करतो आहोत हेच कोणालाही समजत नव्हतं. काही मिनिटांनी एका खलाशाने समुद्रात उडी घेतली आणि डेकवरील वातावरण अकस्मात निवळलं.
जहाज व्लादिवोस्तोकला पोचल्यावर जहाजावरील बारा खलाशांनी जहाज सोडून धूम ठोकली. जहाजावरील अज्ञात दुष्ट शक्तीपासून लवकरात लवकर दूर जाण्याची त्यांना घाई झाली होती. दुर्दैवाने पलायनाचा हा प्रयत्न साफ अपयशी ठरला. बाराही खलाशांना कैद करून जहाजावरील एका केबिनमध्ये डांबण्यात आले. व्लादिवोस्तोक इथल्या रशियन अधिकाऱ्यांनी कॅप्टनकडे या सर्व प्रकाराची सखोल चौकशी केली. परंतु त्यातून काहीच निष्पन्न झालं नाही. जहाजात पुन्हा माल भरण्यात आला आणि ते हाँगकाँगच्या मार्गाला लागलं. बंदरातून बाहेर पडताच त्या शक्तीने पुन्हा डोकं वर काढलं. पहिल्या दिवशी रात्री पूर्वीप्रमाणेच डेकवर गोंधळाला सुरुवात झाली. एका खलाशाने सागरात उडी टाकल्यावरच परिस्थिती मूळ पदावर आली. दुसऱ्या रात्रीही तोच प्रकार झाला. तिसऱ्या दिवशी रात्री कोणी समुद्रात उडी टाकली नाही, परंतु एका खलाशाला भीतीमुळेच मृत्यू झाला. हाँगकाँग बंदर समोर दिसत असताना जहाजाचा कॅप्टन स्वेन अँड्रिस्ट याने स्वतःला समुद्रात झोकून दिलं. जहाज हाँगकाँग बंदरात पोहोचताच खलाशांनी जहाजावरून उड्या टाकल्या आणि ते हाँगकाँग आणि आजूबाजूच्या परिसरात लपून बसले. सेकंद ऑफिसर क्राइस्ट हॅन्सन आणि पाच स्कॅन्डिनेव्हियन खलाशी जेवढेच जहाजावर शिल्लक राहिले होते. क्राइस्ट हॅन्सन हा अत्यंत धाडसी स्वभावाचा माणूस होता. त्याचा भुताखेतांवर अजिबात विश्वास नव्हता. त्याने जहाजाचं कॅप्टनपद स्वीकारलं. अनेक नवीन खलाशांची नेमणूक केली आणि लोकरीने जहाज भरून ऑस्ट्रेलियातील सिडनी बंदरात जाण्यासाठी नांगर उचलला. जहाजावरील नवीन खलाशांपैकी एकालाही जहाजाचा इतिहास माहीत नव्हता. सुदैवाने सिडनीच्या दिशेने प्रवास बऱ्यापैकी सुरळीत झाला. त्या शक्तीच्या अस्तित्वाचा कोणताही दुष्परिणाम दिसून आला नाही. सिडनी बंदरापासून एक दिवसांवर असताना क्राइस्ट हॅन्सनने डोक्यात गोळी झाडून घेतली.
इंजिनरूममध्ये काम करणाऱ्या हॅरी नेल्सनने फर्स्ट मेटच्या साहाय्याने जहाज सिडनीला आणलं. जहाज धक्क्याला लागण्यापूर्वीच नेल्सन वगळता सर्वांनी जहाजावरून धूम ठोकली. रशियन सरकारने हॅरी नेल्सनच्या साहाय्याने भुताखेतांवर विश्वास न ठेवणाऱ्या कॅप्टनचा शोध घेण्यास सुरुवात केली. लवकरच त्यांना योग्य असा माणूस मिळाला. परंतु आतापर्यंत जहाजाचं इतकं नाव झालं होतं की इतर खलाशी आणि कर्मचारी वर्ग मिळेपर्यंत चार महिने गेले. जहाजाने सिडनी बंदर सोडलं आणि अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्कोची वाट धरली. सुरुवातीचा आठवडाभर जहाजाचा प्रवास व्यवस्थित सुरू होता. परंतु पुन्हा पहिल्याप्रमाणेच असंबद्ध गोंधळ सुरू झाला. पूर्वीप्रमाणेच डेकवरील खलाशांचा स्वतःवरील ताबा उडाला. परिस्थिती मूळ पदावर आल्यावरही दोन खलाशी इतके प्रक्षुब्ध झाले होते की त्यांना जहाजाच्या तळातील एका केबिनमध्ये बंदिस्त करून ठेवण्याची वेळ आली. सकाळी दोघंही मृतावस्थेत आढळून आले. दुसऱ्या दिवशी भुताखेतांवर अजिबात विश्वास न ठेवणाऱ्या कॅप्टनने रिव्हॉल्व्हरची नळी स्वतःच्या तोंडात खुपसून चाप ओढला. स्वतःवर थोडाफार ताबा असलेल्या खलाशांच्या मदतीने हॅरी नेल्सनने जहाज मागे फिरवून व्लादिव्होस्टॉकला आणलं. यावेळी मात्र हॅरी नेल्सनसह सर्वांनी जहाज सोडून काढता पाय घेतला. कितीही मोठ्या रकमेचं आमिष खलाशांना जहाजावर परतण्यास प्रवृत्त करू शकलं नाही. जहाजावरील कोणत्याही सामानाचा थोडासा तुकडाही त्यांना नको होता. पुढे पुढे तर जहाजावर पहारा ठेवण्यासही कोणी माणूस मिळेना. उत्कृष्ट स्थितीतही हे जहाज पुढे कित्येक महिने व्लादिवोस्टॉक बंदरात तसंच पडून राहिलं. सागरावरील खलाशांना या शक्तीचा नायनाट करण्याचा एकच उपाय ठाऊक होता. आग. एकोणीसशे सातच्या हिवाळ्यात एका रात्री हे जहाज पेटवून देण्यात आलं. अनेक छोट्या छोट्या बोटींतून जहाजाभोवती कोंडाळं करून व्होडकाचे घुटके घेत खलाशांनी जहाजाचा अंत साजरा केला. काही जण आनंदाने गाणे बजावण्यात मशगूल झाले होते. जहाज जळून पाण्याखाली जाण्यापूर्वी अंगावर काटा उभा राहावा अशी एक कर्णभेदक किंकाळी सर्वांना ऐकू आली. जहाजावर कोणत्या अज्ञात शक्तीचं वास्तव्य होतं हे मात्र कधीही कोणालाही समजून आलं नाही. मित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.